भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या समारोप कार्यक्रमाला कामगार मंत्री आकाश फुंडकर, राज्याचे माजी मंत्री संजय कुटे यांनी दिली भेट.
आमदार साहेबाचं मंगल या चरणी तसेच कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर
शेगाव शहरातील तक्षशिला नगर या ठिकाणी भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम तक्षशिला बुद्ध विहारात गेल्या 3 महिन्यांपासून सुरू होता. यावेळी तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन भंते राजवीर यांच्यासह 5 भिक्खूंनी केले.
आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहू.
या कार्यक्रमाला राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर, राज्याचे माजी मंत्री तथा आमदार संजय कुटे यांनी भेट दिली.
तथागत भगवान गौतम बुद्ध की, तथागत भगवान गौतम बुद्ध की.
तसेच समाजभूषण नितीन भाऊ शेगोकार व नगर परिषद उपाध्यक्षा सुषमाताई नितीन शेगोकार यांनी ग्रंथवाचक महिला उपासिका राणीताई शेगोकार, आशाताई सुरवाडे, अलकाताई लोहे यांना पांढरे शुभ्र वस्त्र, साडीचोळी देऊन सन्मान केला. या विहारात तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती थायलंड केली आहे. या कार्यक्रमाचे आयोजन तक्षशिला बुद्धविहार समितीच्या अध्यक्षा सुषमाताई नितीन शेगोकार, उपाध्यक्ष नगर परिषद शेगाव आशाताई सुरवाडे यांच्यासह तक्षशिला बुद्धविहार व तक्षशिला नगर येथील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
व त्याचबरोबर जो इथं आपल्या तक्षशिला बुद्धविहारमध्ये भिक्खू संघ उपस्थित झालेला होता, त्यांना सुद्धा जोरदार.
इदं तुय्यं खिप्पमेवं समेजन्तु सब्बे पुरेन्तु चित्त संकप्पा छंदो पन्नो रसो यथा आयु आरोग्य संपत्ती सब संपत्ती मेवच ततो निब्बान सद्धम सुंदर हो, सद्धमाच्या बलाने उत्तरोत्तर प्रगती हो. खूप खूप चांगलं.
बुद्धं शरणं गच्छामि. ततियाम्पि धम्मं शरणं गच्छामि. ततियाम्पि संघं शरणं गच्छामि. विसरणा शरणागमनं निठितं. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
आज फोटो आला पाहिजे राजू बुवाचा. तो शेवटपर्यंत महिला जे टिकल्या, पूजे जे तिथं राहिल्या, तर त्यांचा फोटो आला पाहिजे पुढे.
बरं बरं.